व्हायरल व्हिडिओ, वधू रंगली स्वप्नरंजनात, नवरदेवानं केलं असं काही की, ते पाहण्याआधी या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर लग्न हे आयुष्यातील असं एक बंधन आहे की यात बंधनात अडकल्यानंतर दोन व्यक्ती नव्या आयुष्याची सुरुवात करत असतात. लग्न हे काही दोन व्यक्तींमध्ये पवित्र मानले जाते असते. तर लग्नात अडकलेल्या दोन्ही व्यक्तींना त्यांचे संपूर्ण आयुष्य एकत्रित घालवावे लागते. लग्नांमध्ये अनेक लोक वि विधी देखील केले जातात. घरामध्ये लग्नाचा समारंभ घरातील व्यक्ती आणि त्याचबरोबर त्या व्यक्तीची दमछाक होते. सोशल मीडियावरती असेच व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्या लग्नातील एक व्हिडिओमध्ये तुफान व्हायरल झालेला आहे. लग्नाचा विधी सुरू असताना व्हिडिओमध्ये दिसत आहे की या नेटकऱ्यांच्या सुद्धा ह्या व्हिडिओला चांगल्याच प्रतिक्रिया आलेल्या आहेत. ह्या लग्नाच्या विधी सुरू असताना नवरीने चक्क झोपलेली आहे आणि वधूने तिला कसे उठवले आहे.